नमस्कार.
आज दिनांक 13 सप्टेंबर 2025. आज आपण एका बागेमध्ये आलेलो आहे आणि आपल्या सोबत ह्या मोसंबीचे बागायतदार बी आहे. एकदा त्यांचा परिचय विचारू तुमचा.
मी अजय तांगडे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही 2025ला जानेवारी महिन्यात शेख सरांचं शेड्यूल घेतलं होतं. त्यांनी काही दिलेल्या फवारणी, काही ड्रिचिंग या पद्धतीने शेड्यूल टायमावरती पूर्ण केलं आणि आज आपण बघत आहोत की आमच्या झाडावरचा माल आणि झाडाची शाईन.
आपल्या झाडाची संख्या किती आहे?
615.
615. अच्छा, बरं. झाडं पहिले एक झाडाची पहिले जी जानेवारीचे अगोदर समजा डिसेंबरमध्ये मी जेव्हा आलो समजा तुमच्याकडे, तर झाडाची जी क्वालिटी होती समजा ती कशी होती आपल्या?
झाडाची क्वालिटी बघितलं तसं याच्यापेक्षा खूप खराब होती. झाडाचे पानं पिवळे पडले होते, झाडाने काडी पकडली होती. आमचं बागामध्ये आल्यावर मन लागत नव्हतं. म्हटलं आता करायचं काय?
अच्छा.
मी असंच ऊस लागवडी टायमाला व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ बघत होतो. त्यावेळेस शेख सरांचा व्हिडिओ समोर आला. मग मी त्याच्यातून त्यांचा नंबर काढला आणि त्यांना कॉल केला. मग त्यांनी त्याच्यानंतर आम्हाला झाडाचं मार्गदर्शन दिलं.
अच्छा, बरं. आपलं समजा हे जानेवारीपासून शेड्यूल चालू आहे. पहिली झाडाला काडी बी होती आपल्या, बरोबर ना?
हो.
आणि अशी केनोपी वगैरे नव्हती झाडाची?
नाही.
बरं, आपल्या झाडाचं वय काय आहे?
आता सध्या ह्या जूनला 5 वर्ष कंप्लीट झाले त्याला.
अच्छा, ह्या जूनला 5 वर्ष कंप्लीट झाले.
हो.
सहावी रनिंग चालू आहे समजा.
हो.
बरं, मला असं विचारायचं आहे, आता आपल्या झाडाचं 5च वर्ष का वय आहे, बरोबर आहे ना?
हो.
तर आपला जो बगीचा आहे समजा 5 वर्षाचा, आपण गेल्या वर्षी समजा ह्या बगीच्यामध्ये माल किती काढला?
हो. 4.5 टन.
4.5 टन.
हो.
बरं, गळ होती का गेल्या वर्षी?
हो, खूप, म्हणजे अर्धी गळ झाली होती.
अच्छा, 4.5 टन माल काढला फक्त.
अर्धी गळ झाली होती.
गळ झाली होती.
हो.
आपण तो किती रुपयाने दिला होता?
14.5 रुपये.
बरं, आणि केव्हा दिला होता आपण तो?
तो ऑगस्टमध्ये दिला होता.
ऑगस्टमध्ये दिला होता.
हो.
अच्छा, ऑगस्टमध्ये दिला होता. आज 13 सप्टेंबर आहे, बरोबर ना?
हो.
आणि 13 सप्टेंबरला बी समजा तुमचं गळ नाही आहे बगीच्यामध्ये.
अजून झाडावरचा माल दिवाळी लोक टिकल अशी त्याची क्षमता आहे.
समजा आजच्या घडीला तुमचा हा जो आंबे बहार आहे, आपलं नियोजन घेतल्यापासून समजा तुम्ही जो जानेवारीपासून घेतलं आहे नियोजन, तर तुम्हाला असं वाटतंय की हा आंबे जो बहार आहे तो तो दिवाळीपर्यंत टिकू शकतो?
हो. हो. हो, 100%.
बरं, मला असं म्हणायचं, आता बऱ्याच ठिकाणी समस्या येऊ राहिली. समजा तुम्ही आता कालच मी तुम्हाला एक फवारणी सांगितली केमिकलची. तुम्ही एका दुकानदाराकडे गेले होते, तर दुकानदार म्हणले की त्यांचा बी बगीच्यामध्ये गळ.
हो. आणि ते म्हटले की आमचा सारा माल गळाला, तुम्ही बी तुमचे रोपटेमध्ये झाडे ते अजून तुम्ही बी देऊन टाका, मला आम्हाला अजून नाही द्यायचं.
अच्छा, बरं. तुम्ही त्यांना असं का म्हणले बरं आम्हाला आत्ताच द्यायचा नाही बरं?
कारण आम्हाला माहिती आहे ना, आमच्या झाडाची ते टिकवण क्षमता भरपूर आहे आणि झाड अजून काय फळं सोडत नाही.
बरं, तुमच्या जे झाडाची टिकाऊ क्षमता हे कशामुळं आहे?
सरांनी दिलेले ड्रिचिंगमुळं, फवारणीमुळं.
अच्छा, ड्रेचिंग आणि फवारण्यामुळं.
हो.
बरं, याच्यामध्ये
आणि काय आपण खतं बी टाकले सरांनी सांगितलेले.
अच्छा, बरं, याच्यामध्ये जे आहे समजा, बरं, आपण जे शेड्यूल तुम्ही जो फॉलोअप केला, बरोबर ना?
हो.
तर याच्यामध्ये आपण काही रासायनिक असेल, काही केमिकल असेल, काही ऑर्गॅनिक असेल, बरोबर ना?
हो.
आहे का नाही?
हो.
काही याच्यामध्ये शेणखत असेल, काही मळी असेल, म्हणजे सगळं आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये शेड्यूलमध्ये घेतलेलं आहे, बरोबर ना?
हो.
बरं, केमिकल जे आहे असेल आपलं जे केमिकलचे स्प्रे असेल, तर ते मी तुम्हाला वेळोवेळी स्थानिक दुकानं असेल किंवा पैठणहून तुम्ही आणताय, बरोबर ना?
हो. हो हो. तुम्ही फक्त आम्हाला औषधाचे नाव सांगितले आणि तुम्हाला जिथून घ्यायचे तिथून घ्या म्हटले. हो, म्हणजे त्यांनी कंपल्सरी नाही केला की तुम्ही ह्या दुकानातून घ्या म्हणून.
अच्छा, मी माझ्याकडून बी. अच्छा,
तुम्हाला जिथं वाटेल तिथं जाऊन घ्या.
घ्या. म्हणजे असं नाही म्हणलो की मी तुम्हाला ह्याच दुकानामधून.
ह्या स्थानिक दुकानातून घ्या असं काही म्हटलेले नाही.
अच्छा, बरं. आपले जे समजा तुम्ही स्प्रे केमिकलचे जे मारले समजा, तर तुम्हाला तो स्प्रे काही समजा तुम्हाला असं वाटलं आहे की गरज नसताना मी दिले, असं काही वाटलं का तुम्हाला?
हो. नाही नाही, असं एक पण स्प्रे नाही का त्याचं काही काम नव्हतं सरांनी सांगितलं मारा म्हणून.
अच्छा
सगळं टाइम टू टाइम ज्या झाडाला ज्याची गरज आहे तेच भेट स्प्रे केलेले.
अच्छा. आणि ड्रिचिंग बी आपण वेळोवेळी केलेली आहे, बरोबर ना?
हो.
बरं, साधारणतः आपले समजा आजच्या समजा हा सप्टेंबरचा महिना चालू आहे आणि जानेवारीपासून आपण शेड्यूल घेतो, बरोबर ना?
हो हो.
फुटीपासून. तर तुमचे आजपर्यंत आपल्या झाडाला स्प्रे किती झाले असतील?
तरी 5-6 स्प्रे झाले असतील.
बरं, जास्त स्प्रे झालेले नाही, पण गरज ना, आपण गरज असली तरच मारलेला आहे, बरोबर ना?
हो. हो हो हो.
गरज नसताना विनाकारण खर्च करायला लावलेला नाही, बरोबर ना?
हो हो.
बरं, तुम्हाला असं म्हणायचं की समजा कमी खर्चामध्ये तुम्हाला असं वाटलं की आपला खर्च जास्त झाला की कमी झाला?
नाही नाही, तसं बघितलं तर आमचे 615 झाड आणि खर्च आता लोक फक्त 65,000 रुपये झालेला आहे.
65,000 रुपये का?
हा, जरी आपण असं एका झाडाला गृहीत धरून चाललं तरी काय नाही, 65,000 म्हटलं ते बघा आता हिशोब करून काय माहिती एवढं सांगू नाही शकत.
हां, कारण आपण मगाशी समजा हिशोब केलेला आहे की आपला पूर्ण खर्च इतका इतका आलेला आहे.
हो. हो.
आणि 65,000 रुपये विशेष म्हणजे स्प्रे धरून आणि तुमचं खतं ड्रिचिंग धरून आहे ना,
हो, ट्रेचिंग सगळं सगळं त्यामध्ये.
बरोबर ना?
हो.
बरं, गेल्या वर्षी आपला 4.5 टन माल निघाला ना?
हो.
अच्छा, आणि तो काय रुपयाने दिला होता बरं?
14.5 रुपयांनी.
बरं, 14.5 रुपयांनी का दिला तुम्ही तो?
कारण आमच्या झाडाची गळ खूप चालू होती, म्हटलं हा पण मला आपल्या हाती येणार नाही, त्याच्यामुळे आम्ही ती देऊन टाकला.
अच्छा, म्हणजे मुख्य मुद्दा हा होता की गळ खूप होती गेल्या वर्षी.
गळामुळं दिला होता.
अच्छा, बरं, ह्या वर्षी तुम्हाला बगीच्यामध्ये गळ
नाही, अजिबात नाही. उगं कुठं मोठं डास लागले, मोसंबी गळती आहे.
बरं.
झाडांनी कुठं ड्रॉपिंग केलेली नाही.
अच्छा, म्हणजे समजा ती बी डासाची आज आज उद्याचीच गळ आहे, बरोबर ना?
हो हो. आज मी आज मोसंबी खालचं काही गोळा केलेला नाही आहे.
आणि आपण
हाय असंच आहे माल.
अच्छा. अच्छा, आणि आपण डासासाठी असेल आणि काही बुरशीनाशक असतील तर कालच मारलेलं आहे, बरोबर ना?
हो, कालच फवारणी केलेली आहे.
हो.
नोथ्रींची आणि 22 टींची.
बरोबर ना?
हो.
हो, म्हणजे ती बी तुम्हाला मी बाहेरून सांगेल.
बाहेरूनच तुम्हाला जिथं घ्यायचं तिथं घ्या मग.
हो, बरोबर ना?
हो.
बरं, मला काय म्हणायचं, आपला हा जो आंब्या माल आहे, बरोबर, हा आंब्या माल जे आहे तर ते दिवाळीपर्यंत तो टिकल असं वाटतंय का तुम्हाला?
हो. हो, झाडाला बघून तर वाटतंय दिवाळी लोक जाईल, पण निसर्गापुढं काय आता काय होऊ शकतं. पाऊस पाणी पडल्यावर झाडं ड्रॉपिंग पण करू शकते. मग इमर्जन्सीमध्ये देवा लागला समजायचं.
हां हां.
पण असं झाडाला बघून तर वाटतं दिवाळी लोक जाईल म्हणून.
दिवाळी लोक जाईल, 100% जाईल ना?
हो, 100%.
हां, म्हणजे काही समजा त्याचा काही विशेष नाही आहे ना?
नाही नाही.
बरं, तुम्हाला झाडाला माल किती वाटतो समजा आपण कमीत कमी जर धरला तर?
कमीत कमी जर धरला का झाडाला 10 किलोच्या वरच माल आहे.
कमीत कमी.
कमीत कमी.
आणि साधारणतः आपण अंदाज जर लावला तर पूर्ण एवढ्या झाडामध्ये किती माल निघेल?
तरी 15 टना लोक 100% जुळून अशी गॅरंटी आहे माझी.
बरं, 15 टन निघेल 100%.
हो, 15. हो.
म्हणजे समजा तुमचं उत्पन्न बी 4 पट वाढलं, बरोबर ना?
हो.
4 पट उत्पन्न वाढलं म्हणजे आपलं जे शेड्यूल घेतल्यामुळं, बरोबर ना?
हो. हो.
बरं, तुम्हाला मी व्हिजिट दिले तर व्हिजिटचे काही चार्जेस वगैरे घेतले का बरं?
नाही नाही, काहीच नाही.
चार्जेस वगैरे काहीच नाही घेतले. बरं, आता बऱ्याच ठिकाणी काय प्रॉब्लेम येतो की बऱ्याच शेतकऱ्यांचा म्हणजे भरम होतो की हे जे साहेब आहे समजा आता जे व्हिडिओ बघताय समजा तुम्ही सांगू राहिले, बरोबर ना?
हो. हो.
बरं, तुमच्या खरोखरच तुमच्या बगीच्यामध्ये गळ नाही, बरोबर ना?
नाही नाही.
तर काही काही जण असं म्हणतात की आपल्याकडं काही जमीन आपली वेगळी आहे, त्यांची जमीन वेगळी आहे. तर आपल्या जमिनी ते काळी जमीन आहे, बरोबर ना?
हो, 100% कॉटन सॉईल आहे.
हां, तर आपल्या जमिनीत मुरुम किती फुटावर असेल?
मुरुम 40 फुटावरती आहे.
40 फुटावर. म्हणजे इथं मुरुमाचा काही शॉर्टच नाही.
नाही नाही.
आणि पाऊस जर एक जर झाला तर वापसा किती दिवसाला होईल?
15 दिवस.
15 दिवस लागतील.
15 दिवस लागते.
म्हणजे सांगायचा उद्देश मग असाच आहे की शेतकऱ्यांना की ही बी काळीची आहे आणि बरेच शेतकरी म्हणतात की आता येत नाही, तर आपण ते झाडं सक्सेस तुमचे केलेले आहेत, बरोबर ना?
काळीच्या जमिनीत झाडं येत नाही. हो. केलेलं आहे. हो.
मग झाडं बी सक्सेस, क्वालिटी झाडाची, मालाची क्वालिटी आहे ना?
हो.
बरं, आजच्या जर घडीला समजा बागवान जर आला तर समजा तुमचा बगीचा मार्केट चालू आहे 20 रुपये, तर तुमचा बगीचा तुम्हाला असं वाटतंय की टनावर जर दिला तर तुमचा माल जो आहे तो बागवान जास्त पैशाला घेईल असं वाटतंय का तुम्हाला?
हो. हो, 100%. कारण फळामध्ये शाईन आहे ना.
शाईन आहे,
कुठं काही असं माल सुरपला नाही, काही नाही, एकदम नाही नाही, एकदम शाईन माल आहे.
सुरकुतलेला माल नाही समजा. अच्छा, शायनिंगचा माल आहे, बरोबर ना?
हां, आणि तुम्ही जे काल गेले होते ते दुकानदारांनी माल देऊन टाकला ना?
हो. हो, दुकानदार माल देऊन टाकला. त्यांनी असं आम्हाला सजेशन दिलं की तुम्ही पण द्यावा.
अच्छा, तुम्ही पण देऊन टाका.
हो.
पण तुम्ही त्यांना म्हणले द्यायचा नाही.
नाही, आम्हाला नाही द्यायचं.
का बरं म्हणले मग समजा?
मग आपल्याला झाडावरती दिसतो ना माल एकदम भारी आहे, आपलं कुठं गळ नाही काय नाही अजून झाडा आज कसं 15 दिवस तर दिवाळी लोक कसे बी टिकते म्हणून.
दिवाळी लोक कसे बी टिकणारच.
हो. हो.
म्हणजे दिवाळी जर लोक माल जर टिकला तर नक्की तुम्हाला भाव मिळेल, बरोबर ना?
हो. हो.
आणि नक्की उत्पन्न बी चांगलं होईल, बरोबर ना?
हो.
आहे की नाही? बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही तुमच्यामार्फत काय सल्ला द्याल ताल?
की त्यांनी पण शेख सरांचं शेड्यूल घ्यावा.
अच्छा, आणि आणखीन समजा शेड्यूल जे घेताय, समजा तुम्ही शेड्यूल घेतलं तर तुम्हाला मी व्हिजिट किती दिवसाला दिली?
हो. 15 दिवस, महिना.
अच्छा, 15 दिवसात कधी महिन्याला दिली?
कधी महिन्याला दोन देत होते, कधी एकदा.
अच्छा, पण व्हिजिट माझी कंपल्सरी राहिली.
कंपल्सरी व्हिजिट आहे. आपण जरी त्यांना कॉल नाही केला ते स्वतःहून कॉल करत होते आणि मी येऊ राहिलो, झाडाची काय कंडिशन आहे ते सगळं करत होते.
अच्छा, म्हणजे तुम्हाला मी असं म्हणायचं की तुमचं उद्देश आहे की मी तुम्हाला घरच्यासारखं कधी बी कॉल केला आहे ना?
हो, एकदम घरच्यासारखं, काहीच नाही वाटलं. हो.
म्हणजे तुमचा कॉल जरी नाही आला तर माझा कॉल कधी व्हायचा, बरोबर आहे ना?
हो.
बरं, हाच आपण ह्या झाडाला व्हिडिओ काढू राहिलो की हाच झाडाला माल आहे असं काही नाही आहे, दुसऱ्या बी झाडाला माल आहे,
नाही, तुम्ही कोणत्याही झाडाचा माल बघू शकता.
बरोबर ना?
हो.
तर चला आपण दुसऱ्या बी झाडं दाखवू शेतकऱ्यांना की माल म्हणजे याला बी भरपूर माल आहे ना.
हे काय?
तुम्ही जे 10 किलो जे म्हणले व्हिडिओमध्ये, तर मला साधारणतः ते वर घ्या बरं, तर काही काही फांद्यालाच आपल्या 10 किलो माल निघू शकतो.
हो. हो, निघू शकतो ना.
म्हणजे जो 25 किलो जर आपण एका झाडाला जर धरला तर 15 टन प्लस कधी बी माल आहे आपल्या झाडामध्ये, बरोबर ना?
हो. हो.
झाडाची क्वालिटी खूप एक नंबर आहे ना, बरोबर आहे.
हो.
सगळ्याच झाडांना माल आहे.
हो.
ते झाड दाखवा बरं. साईज बी खूप एक स्टँडर्ड आहे ना, आणि त्याला चकाकी खूप एक नंबर आहे.
हो, साईज पण स्टँडर्ड आहे. हो.
ते बी झाड दाखवा बरं. बऱ्याच ठिकाणी मर रोग होऊ राहिले, आपल्या झाडामध्ये काही मर रोग झाली का बरं?
नाही नाही, कुठंच नाही.
नाही ना? बरं, इकडं बी भरपूर पाऊस आहे, बरोबर ना?
हो.
आपण तो बी झाड दाखवू, ते झाड. आणि गळ विशेष म्हणजे कोणत्या झाडाखाली नाही?
नाही, कुठंच नाही गळ नाही. कुठं डास लागले तीच गळ आहे फक्त. स्वतःहून ड्रॉपिंग नाही झाडाची.
अच्छा, म्हणजे गळ वगैरे काहीच नाही, बरोबर ना?
नाही नाही. हो.
ती फांदी खाली टेकून बी सुद्धा तुमच्याकडे भाप वगैरे काही वाटत नाही. हे बघा, ही बी ना फायटोपथोरा बुरशी अजिबात नाही तुमच्याकडे,
नाही नाही. नाही नाही, हे काय फांदी अक्षरशः खाली टेकलेली जमिनीला.
तरी गळ नाही.
नाही नाही.
परत दुसरं बी झाड दाखवू आपण परत. ह्या बी झाडाला भरपूर माल आहे.
हो.
याला काळं काळं पाणी चालू केलं ना, हां भरपूर माल आहे लगे याला.
हो.
मला चौखून माल आहे लगे. हां,
हम्म.
मर रोग बी कुठं आपली झालेली नाही पहिली मर रोग
शेड्यूल घेतल्यापासून तर नाही कुठं.
है ना?
हे बघा, हे बघा, ह्यो माल बघा.
हा माल बी खूप एक नंबर आहे.
हो.
चमक वगैरे. विशेष म्हणजे कसलीच गळ नाही. तो आपण गळ येसली का बरं एकशे एकदा व्हिडिओमध्ये सांगा बरं.
नाही नाही, काहीच नाही. आज मोसंबीला हात सुद्धा लावला नाही खाली पडलेला, जसे आहे तसेच आहे.
ह्या बी झाडाची क्वालिटी एक नंबर आहे.
हम्म.
म्हणजे खूपच एक नंबर माल याला बी, हां.
हो.
हे दाखवा बरं एक मिनटं, पलीकडून पलीकडून उभा राहा, समजा दाखवा याला वर खरं आहे. म्हणजे माल खूप हिरवा आहे आणखीन.
हो.
1.5 महिना तर सहज टिकू शकतो आहे ना?
हो.
सहज टिकू शकतो लगे. हे बी खालून म्हणजे आतल्या भागामध्ये बी माल आहे, आतून माल आहे, कारण रोपडे असल्यामुळं आतून माल आहे ना, बरोबर आहे?
हो.
नाही ना, त्याला खूप ते ओझं असल्यामुळे ते उचलत नाही ना, रोपडे झाड आहेत ना. पानाची क्वालिटी बी एक नंबर आहे.
हो.
रोग वगैरे काही दिसत नाही झाडावरती. याला बी भरपूर माल आहे जवळपास. याला बी हे घ्या बरं, याला धरावं करा तो वरती खालून हात घाला त्याला. हा पूर्ण माल टेकलेला आहे तरी बी गळ नाही, भाप वगैरे काहीच नाही.
नाही नाही.
त्याला पूर्ण
ड्रिपरला तर लय कंटाळा आला मला आता.
हा बी एक नंबरच माल आहे. बरं, आपण व्हिडिओमध्ये सगळे आता झाडं दाखवले.
हो.
हां, माल जे जे समजा बरोबर आहे की नाही?
हो.
बरेच झाडं दाखवले. गेल्या वर्षापासून काय झालं, मोठा पाऊस झाल्याच्या नंतर पोळ्याच्या नंतर जी भाप लागते आणि आपले रोपडे झाड आहे आणि हा खाली टेकलेला आहे असा माल, बरोबर आहे ना?
हो. हो.
व्हिडिओमध्ये काय दाखवलेलं आहे मी.
हो.
तर आपल्या बगीच्यामध्ये काही ती फायटोपथोराची लागण झाली का बरं?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
काहीच नाही. म्हणजे मुख्य मुद्दा जो आहे तर तो गळच नाही आपल्या बगीच्यामध्ये, औषधासुद्धा सापडायची नाही, बरोबर आहे ना?
नाही नाही. नाही नाही. नाही.
कसलीच सापडणार नाही लगे, आहे ना?
हो.
बरं, तुम्ही जे शेतकऱ्यांना काय सल्ला देताल की आपलं जे पूर्ण व्हिडिओ बघू राहिले समजा, तर पूर्ण जे वर्षाचं नियोजन आहे, आता काही काही जण काय करतात, अर्ध्यातूनच शेड्यूल हां, तर शेतकऱ्यांना काय सल्ला देता याच्याबद्दल तुम्ही?
सोडून देते. एकदा शेड्यूल घेतल्यावरती पूर्ण घ्यावा आणि नंतर त्याचं बघावं.
अच्छा.
मध्ये सोडल्याने काय रिझल्ट भेटणार नाही मग.
अच्छा, म्हणजे पूर्ण शेड्यूल फॉलोअप करायला पाहिजे तरच तुम्हाला रिझल्ट भेटेल, बरोबर ना?
हो. हो.
मुख्य मुद्दा तो आहे. आपल्याकडे मर रोग वगैरे काही नाही ना?
नाही नाही.
पिवळेपणात अजिबातच नाही, काडी बी पडलेली नाही.
नाही नाही. नाही.
या गेल्या वर्षी आलो तेव्हा काडी बी भरपूर पडलेली होती आणि झाडाला हे बी नव्हते, काय आपलं पानं बी नव्हते.
नाही नाही.
पानाची संख्या चांगली झाली आणि साईज बी चांगली आहे, बरोबर नाही? क्वालिटी वगैरे सगळी.
हो.
अच्छा, बरं, तुम्ही माझ्यावर जो विश्वास ठेवला त्याच्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो.